हाय हॅलो नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चनाच किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सुप्रसिद्ध शेगावची कचोरी. बघू शकता इथे मूग डाळ मी 4 तास भिजत ठेवली होती. आपली मूग डाळ छानपैकी भिजलेली आहे. एका मी टोपामध्ये काढून घेणार आहे. आता अंदाजेच मी याच्यामध्ये पाणी टाकून मस्त शिजवायला ठेवणार आहे. याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, तसंच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे बिनामूल्य आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्हाला आवडला तर शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणीला. चला दुसरी प्रोसिजर चालू करू आपण. इथं 2 वाटी मी मैदा घेतलेला आहे. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. जर तुम्हाला टाईम भेटला तर तुम्ही शेगावला जाऊन कचोरी खा, एकदम अप्रतिम आहे. पण आपलं जाणं शक्य नसते तर आपण घरी पण बनवून खाऊ शकतो. एकदम बघू शकते इथे 2 वाटी मैदा घेतलेला आहे, थोडासा ओवा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ, 3 चम्मच घी टाकून छानपैकी असं मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून मस्त याचा घट्टसर गोळा तयार करणार आहे. बाहेरचे जे लोक कचोरी बनवतात ते डालडा टाकतात, तेल टाकतात, पण आपण घरच्यासाठी बनवतो म्हणून इथं घीचा वापर करा, एकदम अप्रतिम होते. बघू शकता थोडं थोडं पाणी टाकून मी इथं चुरून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हे पीठ आपल्याला थोडंसं मस्त असं नरम करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे मी पिठाचा गोळा आपटून आपटून याला नरम करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही. आणि याच्यावर मी आता रुमाल झाकण ठेवून 10 मिनटं साईडला ठेवणार आहे. तोपर्यंत पुढची प्रोसिजर आपण चालू करणार आहोत. बघू शकता इथं मूग डाळ आपली छानपैकी शिजलेली आहे. हे आता मी एका चाळणीवर काढून घेणार आहे. बघू शकता आता जोपर्यंत आपली डाळ थंड होत नाही आता त्याच्या पुढची प्रोसिजर आपण चालू करणार आहोत. इथं मी धने घेतलेले आहे 1 चम्मच, बडीशोप घेतलेले आहे 1 चम्मच, काळे मिरे घेतलेले आहे 6-7. छानपैकी याला मी कुटून घेणार आहे. असं जर कुटून तुम्ही टाकणार ना अप्रतिम टेस्ट येते याची, चवीला पण लय भारी कचोरी होते. नक्की तुम्ही करून बघा. बघू शकता इथे मी कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकलेलं आहे, हिंग टाकलेलं आहे, जिरं टाकून जे मिश्रण आपण वाटून घेतलं ते टाकलेलं आहे. न याला जाळता आपल्याला स्लो गॅसवर छानपैकी खुरपूस असं भाजून घेऊयायचं आहे. इथं बघू शकता आपलं मिश्रण छानपैकी भाजलेलं आहे.
याच्यामध्ये मी आलं टाकणार, आलं मी हे किसून घेतलेलं आहे. 2 मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे. छानपैकी मिक्स करून घेणार आहे मी आणि याच्यामध्ये डाळ टाकणार आहे मी आणि छानपैकी परत मिक्स करून घेणार आहे. प्लीज प्लीज तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर केल्याशिवाय राहू नका प्लीज. असंच छान छान रेसिपी बघण्यासाठी अर्चना's किचन क्वीनला लाईक करा आणि तसंच सबस्क्राईब करा. बघू शकता अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये सुके मसाले ॲड करणार आहे. इथे मी टाकलेला आहे आमचूर पावडर, हळद, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट. छानपैकी याला मिक्स करून घेणार आहे मी. बघू शकता छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे फुटाणे, फुटाण्याचं कूट म्हणजे पावडर मी मिक्सरला ग्राइंड करून घेतलेले आहेत फुटाणे. त्याची पावडर मस्त अशा प्रकारे घरच्या घरी तयार करून घेतलेले आहे. बाहेर पण भेटते, दुकानामध्ये अवेलेबल असते, तुम्ही ते पण वापरू शकता. नाहीतर तुमच्याकडे बेसन पीठ असेल तर बेसन पीठ भाजून तुम्ही ते पण वापरू शकता. अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी कसुरी मेथी टाकली आहे, हातावर मस्त चोळून त्याच्यानंतर साखर टाकलेली आहे आणि थोडासा गरम मसाला टाकून छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. इथं आपलं मिश्रण रेडी आहे. बघू शकता तुम्ही एकदम अप्रतिम सुगंध येत आहे याचा. एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आपलं मिश्रण छानपैकी थंड झाल्यानंतर आपल्याला याचे गोळे तयार करून घेणार आहे मी. बघू शकता अशा प्रकारे मी गोळे करून घेणार आहे. गोळे जर केले तर आपल्याला जास्त टाईम लागणार नाही, म्हणून मी सर्व मिश्रणाचे गोळे करून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी सर्व मिश्रणाचे गोळे करून घेतलेले आहेत. आता मी हे साईडला ठेवून आपलं पीठ इथं छानपैकी मुरलेलं आहे. बघू शकता परत मी एक वेळ याच्यावर भार देऊन मस्त चुरून घेणार आहे आणि याचे मी छान छान छोटे छोटे गोळे करून साईडला ठेवणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी गोळे करून घेतलेले आहेत. आता याची आपल्याला पारी बनवून घ्यायची. जशी आपण पुरणाच्या पोळीला पारी बनवतो ना, सेम तशीच पारी बनवायची आहे आपल्याला याची.
आणि जसं पुरण भरतो आपण पारीमध्ये तसंच आपल्याला हे मिश्रण याच्यामध्ये भरायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे मी पारी बनवून घेतलेली आहे. तो गोळा याच्यामध्ये मिश्रणाचा गोळा याच्यामध्ये ठेवून मस्त दाब देऊन मस्त आपली पारी बंद करून घेणार आहे. म्हणजे याचा मी गोळा तयार करणार आहे. तुम्ही बघू शकता असं दाब देऊन मी छानपैकी याला बंद करून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे जशी पुरणाची पोळी आपण गोळा तयार करतो मिश्रण भरून तसा गोळा तयार करायचा आहे. याचा एकदम सोपी पद्धत आहे. आणि याला दाब देऊन हाताने दाब देऊन लाटायचं काम नाही. जर तुम्हाला वाटत असेल लाटायचं तर तुम्ही लाटू पण शकता. मला जास्त मोठी बनवायची नाही आहे म्हणून मी अशा प्रकारे बघू शकता सर्व कचोरी बनवून घेतलेले आहे 4-5. आणि तेल आपलं छानपैकी गरम झालं. हे कसं समजायचं, याच्यात थोडासा पिठाचा आपला गोळा टाकून तो लवकर वर आला म्हणजे आपलं तेल इथं तापलेलं आहे. तेल तापल्यानंतर मी याच्यामध्ये कचोऱ्या सोडून घेतलेल्या आहे. बघू शकता 4च कचोऱ्या सोडलेल्या आहे. आणि कचोऱ्या हे आपल्याला स्लो गॅसवरच तळून घ्यायचे आहे. स्लो गॅसवर का तळून घ्यायचे आहे तर ते आतपर्यंत शिजून जाणार म्हणून हे कचोऱ्या आपल्याला स्लो गॅसवर तळून घेणार आहे. जर आपण फास्ट गॅसवर जर तळून घेतल्या तर आपल्याला वरून अशी मस्त तळल्यासारखे वाटून आतमधून ती कच्ची राहणार, म्हणून आपल्याला हे स्लो गॅसवर तळून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे मस्त कलर आलेला आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी कचोरी तळून घेतलेले आहेत. परत मी एक वेळ दाखवते तुम्हाला मी कशी परत तळून घेते. हे ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा. याला 15 मिनटं लागतात, मला 15 मिनटं लागलेले आहेत, 10-15 मिनटं. स्लो गॅसवर तुम्ही कचोरी तळून घ्या. तुमची कचोरी वरून कडक आतून मस्त सॉफ्ट कचोरी होणार. बघू शकता अशा प्रकारे मी सर्व कचोऱ्या तळून घेतलेल्या आहे. मस्त 4-5 मिरच्या पण तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही मस्त प्लेटमध्ये कचोऱ्या टाकलेल्या आहेत, त्याच्यावर मिरची टाकलेली आहे. बघू शकता मी तुम्हाला दाखवतो. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला बाय बाय.